जय शिवराय. काल सांगोला येथे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब यांचा जाहीर नागरी सत्कार संपन्न झाला. तर काल छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथीचा दिवस असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरच त्यांनी जाहीर भव्य सत्कार, नागरी सत्कार ठेवला होता सांगोला तालुक्याच्या वतीने. त्या सत्काराचा निषेध म्हणून आम्ही आज छत्रपती शिवरायांना दुग्धाभिषेक घालून त्यांना जे काल त्यांनी कुकर्म दुष्कर्म केल्यागत केलं होतं त्याला पवित्र करण्याचं काम आज सांगोल्यातले शिवप्रेमी तरुणांनी केलेलं आहे. आणि माझं एक आपला सर्वांना म्हणणं आहे की ह्या भाजपच्या सरकारच्या कॅबिनेट मंत्र्यांना झाले तरी काय, छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथी दिवशी एक राज्याच्या एका कॅबिनेट मंत्र्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथी दिवशी त्याच राज्याच्या दुसऱ्या कॅबिनेट मंत्र्यांनी इथं जाहीर नागरी सत्कार सोहळा ठेवला. तर अशा तुम्ही इतर वेळेस छत्रपती शिवरायांच्या नावाखाली मतं मागता, छत्रपती शिवरायांच्या संभाजीराजांच्या नावाखाली तुम्ही हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी म्हणून जे पुढं चाललंय, भाजप असू दे किंवा त्यांचे महायुती सरकार असू दे, असं करत असताना तुम्ही छत्रपती शिवरायांचा कुठंतरी इथं येऊन अवमान केला आहे, त्यांचा कुठंतरी अपमान केला आहे असं आम्हाला वाटल्यामुळं आम्ही आज येऊन इथं छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करून त्यांना पवित्र करण्याचं काम केलेलं आहे.